कोळी बांधवांना बा मच्छी विक्री करायला देत नाहीत एका आमच्या भगिनींवर हात उचलण्या उचलण्याची त्यांनी हिंमत केली त्यानुसार ते त्यांनी आम्हाला तक्रार केली त्या तक्रारीच्या अनुसार आमच्यासारखे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज इथे ते, त्यांच्या समर्थनात आम्ही जमलेलो होतो इथे आमची स्पष्ट भूमिका आहे आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने अतिशय कडक नियम बांग्लादेशीने रोहिंग्यांच्या संदर्भात आमच्या देशामध्ये लावलेल्या आहेत कुठलाही बांगलादेशी रोहिंग्या आमच्या देशामध्ये राहता कामा नये अशी स्पष्ट भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारची असल्यामुळे अशा पद्धतीची या हिरव्या सापांची वळवळ आणि अशी पद्धतीची हिंमत आम्ही आमच्या भाऊच्या धक्क्याकडे इथे सहन करणार नाही आणि तीच इशारा वजा धमकी मी बंधू भगिनींना कोणीही वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचा पुढचा कार्यक्रम काय करायचा आहे याची माहिती देण्यासाठी मी इथे आलो होतो यापुढे या, या भाऊच्या धक्क्यावर प्रत्येक बारीक गोष्टीवर मी स्पष्ट झाले हे काय कराची मध्ये असलेलं बंदर नाही हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमचं बंदर आहे आणि म्हणून इथे अगर हिंदूंना कोण त्रास देत असेल तर दोन पाय हे आम्हाला माहिती आहे म्हणून घटना पुढे आम्ही खपून घेणार नाही ही भूमिका तीच नोटिफिकेशन आणि तीच कागदपत्र तपासण्यासाठी आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने मोहीम चालवलेली आहे त्याच्यामध्ये ही जी काय आता माहिती भेटली की बेंगालवरून हे येतात खोटे कागदपत्र बनवत असतील तर ते प्रत्येक कागदपत्र तपासलं जाईल आणि त्यांना परत त्यांच्या त्यांच्या अब्बाकडे पाठवण्याचा नियोजन आणि नियो कार्यक्रम केला जाईल मराठी कम्प्ले एक प्रश्न होता मुंबई महानगरपालिका असेल किंवा ठाणे असेल याच्याबद्दल आहे बोला ये हमारा जो भाऊचा धक्का ये जो हे ये एरिया है वो हमारे हिंदू राष्ट्र में आता है वो कोई कराची पाकिस्तान में नहीं है यहाँ के जो हमारे हिंदू कोली आ, जो बहने हैं इनके ऊपर कोई बांग्लादेशी और रोहिंग्या लोगों ने कुछ दिनों के पहले हाथ उठाया इन पर मारपीट की और इनको अपना व्यवहार व्यवसाय करने को दिया नहीं उसके बारे में इन्होंने हमको पत्र लिखा तकरार की उस तकरार के हिसाब से मैं यहाँ आया हूँ हमारी स्पष्ट भूमिका है ये हमारे हिंदू राष्ट्र में हमारा ये बंदर है पोर्ट है यहाँ पे अगर किसी को काम करना है तो वो हमारे हिंदू राष्ट्र का ही होना चाहिए हिंदू ही होना चाहिए यहाँ बांग्लादेशियों रोहिंग्या को इस तरह से कुछ भी काम करने के लिए परवांग परमिशन नहीं मिलेगी हमारा केंद्र और राज्य सरकार ने बहुत कड़क भूमिका ली है कि कोई भी बांग्लादेशी और रोहिंग्या को हमको हमारे देश में नहीं चाहिए तो इसलिए यहाँ पे कोई भी इस तरीके की हरकत कर रहा होगा तो उसको समुद्र के मार्ग से अपने पाकिस्तान और बांग्लादेश में बैठे हुए अब्बा के पास भेजने के लिए कार्यक्रम हमारा तय है और वही बोलने के लिए मैं यहाँ आया था इसलिए तो देखिए आज हमारे पास पुलिस डिपार्टमेंट है कोर्ट के कोस्टल ऑफिसर है बाकी हमारे राज्य का कोर्ट मिनिस्टर के नाते मैं उनको भी ना सब बोलने के वही कहने के लिए आया था कि ये एरिया छब्बीस जो कोई अपने पर अटैक हुआ तो वो इसी माध्यम से हुआ था इसलिए आगे इस तरीके की हरकतें कोई हमारे पास तेरी नजर से देखना नहीं चाहिए इसलिए यहाँ कड़क से कड़क सिक्योरिटी से रखना जरूरी है इधर कॉम्प्रोमाइज करण्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हेच तर सांगितलं ना हिंदूंना मुसलमानांकडून त्रास नाहीये हिंदूंना हिंदूंकडूनच त्रास आहे आणि म्हणूनच आमच्यातले काही जे या हिरव्या स्थापना जे दूध पासतायत काश्मीर मध्ये काय झालं ते लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या सिंदूर बघून गोळ्या घातल्या तेव्हा मग ह्या या, आमच्या काही जे कार्टे आहेत मदत करतात त्या लोकांनी तो विषय विचार करावा ते जेव्हा धर्माचा विषय येतो ना तेव्हा कोणाला विचार कोणाबद्दल विचार करत नाही म्हणून आपण कुठल्या या बांगलादेशी हिरव्या आहे सापडना आपण दूध पाजतोय ना ह्याबद्दल विचार करून यांना मदत करावं आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या इकडचे स्थानिक परत भूमिका म्हणजे काय परत इथे पाहणी करण्यासाठी येणार नाही तुम्हाला डायरेक्ट ब्रेकिंग न्यूज देणार बांगलादेशीर इजर बांगलादेशी पीपल हॅड कम एंड रेज देयर हँड ऑन अ लोकल फिशरमॅन we are absolutely very clear that our central government and the state government We are very clear that we will not allow any bangladeshi and rohingya muslim to be on our soil. and if they are going to do such things, where they are going to raise their hands, we will ensure they will get the befitting punishment that they deserve. and they will not dare to look at any hindu again. जिहादीज हू दिस बांगलादेश इज सो दोज पीपल विल बी आयडेंटिफाइड वी इन्शुअर के नो हेल्प गोज फ्रॉम इनसाइड अँड दिस सच इंस्ट आर नॉट रिपीटेड